लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शांतिगिरीजी महाराज यांनी आज आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला असून त्यात त्यांनी नाशिककरांना मोठमोठी आश्वासनं दिली आहेत. तसेच त्यांनी यावेळी आपले नाशिकसाठीचे व्हिजन देखील मांडले आहे.
काय काय मुद्दे या ठिकाणी आपल्याला प्रेझेंटेशन दिलेलं आहे. तर या ठिकाणी प्रेझेंटेशन देत असताना आताच आपल्या सर्वांना जाहीर करण्यात आली, सर्व वेगवेगळ्या क्षेत्राची सर्व मंडळी आहेत. आणि हा वचननामा एकट्या बाबांचा नाही बघा, हा वचननामा कोणाचा आहे? आमच्या सर्व जय बाबाजी भक्त परिवाराचा आहे. ज्यातील तज्ज्ञ माणसं आहेत त्यांच्या सल्ल्याने, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा वचननामा या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेला आहे. आणि पुढे बघा, आम्ही या ठिकाणी नियोजन की आपण काम कसं करू शकतो या संदर्भामध्ये, जसं आपण संसद भवन बघतो ना, तर एक छोटंसं खासदार भवन बघा या ठिकाणी बाबांचा निर्माण करायचा प्रयत्न आहे. आणि त्या खासदार भवनामध्ये जेवढे बघा विभाग आहेत आपले, आरोग्य विभाग असेल, शिक्षण शेती असेल, सर्व त्या ठिकाणी आपण कक्ष स्थापन करणार आहोत. त्या कक्षामध्ये आमची सर्व तज्ज्ञ मंडळी असणार आहे. आणि मग जी समस्या असेल, जे प्रश्न असेल, जे काही या ठिकाणी जे नागरिक किंवा जे या नाशिकमध्ये भूमिपुत्र घेऊन येतील ती समस्या निश्चित बघा सोडण्याचा प्रयत्न पुरेपूर या ठिकाणी केला जाणार आहे. अशा रीतीने सर्व आता बाबा काही सांगू शकत नाही, मात्र या ठिकाणी पुन्हा पुन्हा या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं, जे बोलणार तेच आम्ही करणार, जे करणार तेच बोलणार. मात्र त्याही पुढे जनसभा आम्हाला काय शिकवले, तुम्ही नुसतं बोलू नका म्हणे, काहीतरी करून दाखवा, लक्षात घ्या, नुसतं न बोलता करून दाखवा. असाही बघा जनसभांचा उद्देश आहे. त्यांचे आम्हाला वाक्य आहे, दुर्वाक्य सदासत्य या निश्चितप्रमाणे निश्चित बघा न बोलता आम्ही काही काय आगळं केल्याशिवाय राहणार नाही. जय बाबाजी, जय भारत माता.
तर या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना प्राधान्य देणे, नागरी सुविधा, उद्योग, कनेक्टिव्हिटी या मुद्द्यांवर विशेष भर देण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.